तमाम विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर बघा, पोलीस भरती जी काही सुरू होणार आहे, तर महत्त्वाचं म्हणजे किती जागांसाठी होणार आहे, फॉर्म भरायला कधीपासून सुरुवात होणार आहे आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा संपूर्ण अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. तुम्ही या जिल्ह्यामध्ये जर फॉर्म भरला मी सांगितल्याप्रमाणे तर तुमचे पोलीस होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण अपडेट मी तुम्हाला जिल्ह्यानुसार डिटेलमध्ये देणार आहे. मग त्याच्यामध्ये SRPF असो किंवा या ठिकाणी पोलीस असो किंवा कॉन्स्टेबल असो किंवा महत्त्वाचं म्हणजे कारागृह पोलीस असो, SRPF असो किंवा आपले गृहरक्षक पोलीस असो, तर संपूर्ण अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे की तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार आहे, ग्राउंड कधी होईल, तुम्हाला किती मार्क वगैरे घ्यायचे, संपूर्ण अपडेट पुढं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करायचं आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, जी काही अपडेट समोर आलेली आहे ती मी तुम्हाला नंतर देतो. त्याच्या अगोदर समोर तुम्ही एक परिपत्रक पाहू शकतात, त्याच्यामध्ये या ठिकाणी देण्यात आलेलं आहे पोलीस शिपाई भरती 2000 या ठिकाणी 24-25 नाशिक ग्रामीण. आता नाशिक ग्रामीणची अपडेट समोर आलेली आहे. इथं रिक्त असलेल्या जागांची सुद्धा या ठिकाणी माहिती आहे. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे ज्या काही रिक्त जागा आहेत सध्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती संदर्भात एकच स्थिती आहे. ज्या पण जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हा कुठलाही असू द्या, तो नाशिक असो, जळगाव, धुळे किंवा अमरावती किंवा छत्रपती संभाजीनगर, नागपूर किंवा पुणे, कुठलाही जिल्हा असू द्या, त्या जिल्ह्यामध्ये किती रिक्त जागा आहेत त्या जागेंचा अहवाल, त्यांची माहिती या ठिकाणी मागवली जात आहे. आणि ती माहिती मागवल्यानंतर सगळ्या जेवढ्या पण जागा आहे त्याचं पूर्णपणे एक या ठिकाणी कॅल्क्युलेशन करून टोटल किती जागांसाठी भरती काढायची किंवा किती जागांसाठी भरती आहे त्याचं नियोजन होत असतं आणि ती माहिती सध्या या ठिकाणी सुरू आहे. मग भरती या ठिकाणी माहिती आल्यानंतर सुरू होणार आहे. आता मागं एक अपडेट समोर आलेली होती की पोलीस भरती फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आता बघा, फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचे फॉर्म भरून लवकरच ग्राउंडला सुरुवात होणार आहे अशी अपडेट समोर आलेली होती. परंतु त्याच्या संदर्भात एक अपडेट समोर आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी उर्वरित पुणे मैदान चाचणी आणि मुंबई महासंचालक बैठक परिपत्रके सत्य. आता बघा, 1 नोव्हेंबर अर्ज प्रक्रिया सुरू होण्याचा दावा करणारे परिपत्रक. आता मागं एक परिपत्रक व्हायरल झालेलं होतं आणि त्या परिपत्रकामध्ये माहिती देण्यात आलेली होती की 1 नोव्हेंबर रोजीपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. तर ते परिपत्रक जे काही आहे तर हे या ठिकाणी पोलीस महासंचालकांकडून कार्यालयाकडून धक्कादायक खुलासा की हे फेक आहे व खोटे आहे अशी माहिती समोर आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये Police bharti सुरू लवकरात लवकर होईल आणि त्याच्या अर्ज भरायला सुरुवात 1 नोव्हेंबरपासून होणार आहे याचं एक परिपत्रक या ठिकाणी व्हायरल करण्यात आलेलं होतं. परंतु ते पोलीस या ठिकाणी महासंचालक साहेब यांनी सांगितलेलं आहे की ते फेक होतं, विद्यार्थ्यांना संभ्रममध्ये आणण्यासाठी या ठिकाणी ते व्हायरल करण्यात आलेलं होतं. आता बघा, हे संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी समोरच दिसत असेल, तुम्ही पूर्णपणे पाहू शकतात. बनावट पत्रक टाकून या ठिकाणी खोडसडपणा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अधिक सूचना प्राप्त नाही आहे. त्याच्यानंतर परिपत्रक अंतर्गत कामकाजासाठी या ठिकाणी लोक लागलेले होते, म्हणजे विद्यार्थी आपले लागलेले होते की या ठिकाणी अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. तर बघा, असं काहीच नाही आहे, अजून अपडेट आलेली नाही आहे. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे जागा किती जागांसाठी निघणार आहे. अगोदर जी काही लॉकडाऊन नंतरची भरती सुरू झालेली होती कोरोना महामारीमुळं, त्याच्यानंतर या ठिकाणी भरती सुरू झाली, ती जवळपास 18,000 जागांसाठी सुरू होती. ठीक आहे, 18,000. त्याच्यानंतर मागची भरती झाली 17,000 जागांसाठी आणि ही जी काही भरती असणार आहे 10,000च्या पुढं, 10,000पासून आता जी भरती सुरू होईल ती 10,000 ते 15,000च्या दरम्यान होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता भरपूर विद्यार्थी म्हणतील सर ग्राउंड कधी होणार आहे? फॉर्म भरल्याच्या जवळपास या ठिकाणी फॉर्म भरायला तुम्हाला टोटल 1 महिना कालावधी मिळत असतो. आणि फॉर्म भरताना कधी पण एक गोष्ट लक्षात घ्या, फॉर्म तुम्हाला लवकर भरायचा आहे, कारण नंतर सर्व्हर या ठिकाणी सगळेच विद्यार्थी घाई करतात, त्याच्यामुळं डाऊन होऊन जातो आणि फॉर्म भरता येत नाही, त्याच्यासाठी वेळ लागतो. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा हे महत्त्वाचं आहे. तर जिल्हा निवडताना एकच गोष्ट लक्षात घ्या की तुमची तयारी त्याच्यामध्ये असली पाहिजे. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरा, तुमची जर तयारी चांगली असेल तर तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरून पोलीस होऊ शकतात, हे अगोदर लक्षात घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला माझ्या सजेशननुसार फॉर्म भरायचा असेल तर जवळपास छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर नाशिक, त्याच्यानंतर पुणे आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबई, कारण मुंबईला जागा जास्त असतात. आणि ही गोष्ट लक्षात घ्या, जिथं जागा जास्त आहे तिथं फॉर्म पण जास्त असतात, तिथं कॉम्पिटिशन पण तेवढं टफ होत असतं. त्याच्यामुळं असं म्हणू नका की जिथं जागा जास्त आहे तिथं मी फॉर्म भरतो. तुम्ही कमी जागा असल्या तरी पोलीस होऊ शकतात. ठीक आहे, आता तुम्हाला जे वाटेल त्यानुसार तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायला सुरुवात लवकरच होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड फॉर्म भरल्याच्या जवळपास 2 महिन्यानंतर होत असतं, कारण ग्राउंड तयार करून त्याच्यावरती पूर्ण नियोजन करावं लागतं की रोज किती विद्यार्थ्यांना बोलवायचं, महिलांना वेगळं बोलावं लागतं, पुरुषांना वेगळं, आणि पूर्णपणे ते नियोजन असतं. ठीक आहे, त्याच्यामुळं एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की आतापासूनच तयारीला लागायचं आहे. या ठिकाणी फॉर्म भरायला अजून सुरुवात झालेली नाही आहे, आतापासूनच जोरात तयारी करा. महत्त्वाचं म्हणजे लेखी परीक्षा असो किंवा ग्राउंड, अगोदर ग्राउंड होईल, 50 मार्कांचं तुमचं ग्राउंड असणार आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या 3 प्रकारचे तुम्हाला टेस्ट द्यायचे आहे. ठीक आहे, चेस्ट वगैरे जे काही फिजिकल फिटनेस आहे ते समोरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला शारीरिक पात्रता काय काय लागणार आहे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी, त्याच्यानंतर वयोमर्यादा काय असणार आहे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आता लक्षात आला असेल, काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त या ठिकाणी विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.